नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात जुना किल्ला पन्हाळा. या किल्ल्याचा साधारण किती वर्षाचा इतिहास आहे व हा किल्ला प्रथम कोणाच्या कारकिर्दीत बांधण्यात आला आहे याची सर्व माहिती आज मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर आजच्या भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. पन्हाळा किल्ला भारतातील महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वतरांगाच्या शिखरावर उंच आणि अभिमानाने उभा असलेला किल्ला म्हणजे पन्हाळा किल्ला. मित्रांनो, पन्हाळा किल्ला हा एक ऐतिहासिक चमत्कार आहे जो पर्यटकांना आणि इतिहासप्रेमींना सारखाच इशारा देत असतो. भव्य तटबंदी आणि समृद्ध वारसा लाभलेल्या पन्हाळा किल्ल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात विशेष असे स्थान आहे. या प्राचीन किल्ल्याची भव्यता जाणून घेण्यासाठी आणि शतकानुशतके जतन केलेल्या मनमोहक कथांचा शोध घेण्यासाठी आजच्या आपल्या भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्रातील कोल्हापूरपासून वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. या किल्ल्याची उंची चार हजार चाळीस फूट इतकी आहे आणि हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. किल्ल्याच्या सभोवती सात फूट उंचीच्या भिंती आहेत, ज्या शत्रूच्या हल्ल्यापासून किल्ल्यांवरील लोकांचे संरक्षण करण्यासाठी बांधलेल्या आहेत. हा किल्ला दख्खन पठारावरील सर्वात मोठा किल्ला असून या किल्ल्याचे क्षेत्रफळ चौदा किलोमीटर आहे. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर पाचशेहून अधिक दिवस राहिले. पावनखिंड लढाईमुळे या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. पन्हाळा किल्ल्याचा भूतकाळ बाराव्या शतकातील आहे, जेव्हा तो शिलाहार शासक भोज यांच्याकडून इसवी सन अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊ मध्ये बांधण्यात आला. पन्हाळागड शतकानुशतके यादव, बहामनी, आदिलशाही, मोगलशाही राजवंश आणि मराठ्यांसह विविध राजवंशाच्या हातून गेलेला आहे आणि प्रत्येकाने आपली वास्तुकला आणि इतिहासावर आपली अमिट छाप सोडली आहे. शिवा काशीद. पन्हाळगडाच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना म्हणजे सिद्दी जोहरने आपल्या चाळीस हजार सैन्यासह पन्हाळगडाला वेढा दिला होता. त्यावेळेला महाराजांना पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर काढण्यासाठी शिवा काशीद म्हणजेच एका जिगरबाज मावळ्याने बलिदान दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांची अखेरची भेटसुद्धा या पन्हाळगडावरच झाली होती. करवीर राजे म्हणजेच कोल्हापूरच्या राजगादीची ज्यांनी स्थापना केली त्या महाराणी म्हणजेच ताराबाई, ज्यांनी आपल्या राज्याची राजधानी म्हणून याच पन्हाळगडाची निवड केली. पन्हाळगडावरून महाराणी ताराबाई यांनी आपला राजकारभार चालविला. चला तर मग बघूया करवीर नगरातील बलाढ्य किल्ले पन्हाळगड. बाजीप्रभू देशपांडे. किल्ले पन्हाळगड या किल्ल्यावर जाताना बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा आपल्या नजरेस पडतो. पुढे गेल्यावर किल्ल्याच्या पश्चिमेला तीन दरवाजा आहे. तो शत्रूला सहजासहजी किल्ल्यावर प्रवेश करता येऊ नये यासाठी मुख्य ठिकाणी त्यांची रचना केलेली आहे. महाराष्ट्रातील पन्हाळगड हा एक असा एकमेव किल्ला आहे ज्या किल्ल्यावरील इमारत व बांधकाम सुस्थितीतील आहे. या किल्ल्याला बाराशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यावर बरेच बांधकाम केले, तसेच त्यांचे डागडुजी देखील केली.
सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खानच्या वधानंतर केवळ अठरा दिवसातच छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला होता. आदिलशहाने पुन्हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी सिद्दी जोहरला पाठविले. सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला. तेव्हा शिवाजी महाराजांनी मोठ्या शिताफीने स्वतःची सुटका करून घेतली आणि ते विशाळगडाकडे गेले. बरोबरच बाजीप्रभू देशपांडे व सहाशे बादल मावळे होते. शत्रूला चकवा देण्यासाठी महाराजांच्यासारख्या दिसणाऱ्या शिवा काशीद हे महाराजांच्या वेशात दुसऱ्या मार्गाने निघून गेले. सिद्दी जोहरच्या सैन्याला वाटले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या हाती लागले आहेत, पण प्रत्यक्षात ते शिवा काशीद होते. सिद्दी जोहरने महाराजांना कधी पाहिले नव्हते, पण अफजल खानच्या मुलाने त्यांना पाहिले होते. त्यामुळे शिवा काशीद पकडला गेला व मारला गेला. पकडले गेलेले शिवाजी महाराज नाही हे कळाल्यावर सिद्दी जोहरचे सैन्य महाराजांच्या मार्गावर गेले. तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी घोडखिंड पकडून ठेवली आणि महाराजांना पुढे जाण्यास सांगितले. पण छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या मावळ्यांना सोडून पुढे जाऊ वाटेना. तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना समजावले. ते म्हणाले, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. बाजीप्रभू देशपांडे यांनी सांगितले की तुम्ही विशाळगडावर पोहोचल्यानंतर तोफेचे तीन आवाज करा, तोपर्यंत आम्ही गनिमीला आम्ही रोखून धरतो. त्यानंतर महाराज विशाळगडाकडे जायला निघाले. महाराज विशाळगडावर पोहोचल्यावर ठरल्याप्रमाणे तोफेचे तीन आवाज झाले. तोपर्यंत बाजीप्रभू खिंड लढत होते आणि तेथेच त्यांना वीरमरण आले. बाजीप्रभू देशपांडे व सर्व बादल मावळे यांच्या रक्ताने खिंड पावन झाली, म्हणून तिला पावनखिंड असे नाव देण्यात आले आहे.
तीन दरवाजा. तीन दरवाजाच्या वरच्या बाजूला एक विहीर आहे. या विहिरीचे पाणी कधीही आटत नाही. तीन दरवाजाच्या जवळच एक वास्तू आहे, ती म्हणजे अंधार बावडी. ही वास्तू
तीन मजल्यांची आहे. त्यातील पहिल्या मजल्यावर पहारेकरांना राहण्याची व्यवस्था केली आहे. दुसऱ्या मजल्यावर गडाच्या खाली उतरण्यासाठी चोरवाटा आहे आणि तळमजल्यावर एक विहीर आहे. पन्हाळगडावर ही विहीर सुरक्षित आहे. ज्यावेळी कोणताही शत्रू हल्ला करत असे त्यावेळी तो तिथे असणाऱ्या विहिरीमध्ये विष कालवत होता. हे टाळण्यासाठी आदिलशहाने अंधारबावडी बांधली आणि त्यामध्ये सैन्य देखील तैनात केले. येथे जवळच अंबरखाना आहे, जिथे गंगा, यमुना, सरस्वती अशी भली मोठी धान्याची कोठारे आहेत. पूर्वीच्या काळी धान्य साठवून ठेवण्यासाठी याच कोठारांचा वापर केला जात असे. यात वरी, नागली, भात असे सुमारे पंचवीस हजार खंडी इतके धान्य मावत असे. धान्य साठवून ठेवण्याची ही सुरक्षित जागा होती. पन्हाळगडावर देवी अंबाबाई मंदिर आहे. पन्हाळगडाच्या इतिहासातील महत्त्वाची घटना म्हणजे इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर साली स्वराज्याचे शूर शिलेदार कोंडाजी फर्जंद यांनी अवघ्या साठ मावळ्यांना घेऊन हा पन्हाळा जिंकला. पण त्या अगोदर सिद्दी जोहरने पन्हाळाला वेढा दिला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना हा पन्हाळागड सिद्दी जोहरच्या ताब्यात द्यावा लागला होता. नंतर कोंडाजी फर्जंद यांनी हा किल्ला परत स्वराज्यात आणला होता. अंधार बावडी. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का हो याचा अर्थ म्हणजे काय? तर आता मी हेच सांगणार आहे. पन्हाळगडावर एकूण बावीस गुहे आहेत. त्यांना परशार गुहा असेही म्हणतात. तेथून जवळच भगवान शंकराचे मंदिर आहे. पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरात महाराजांची संगमरवरी दगडात असलेली पांढरी शुभ्र अश्वारूढ मूर्ती आहे. हे मंदिर छत्रपती शाहू महाराजांनी बांधले होते. या मंदिराच्या बरोबर समोर महाराणी ताराबाई यांचा राजवाडा आहे, ज्या ठिकाणाहून महाराणी ताराबाईंचा राज्यकारभार चालत असे. महाराणी ताराबाईंच्या राजवाड्यात सध्या लहान मुलांची शाळा भरते. पन्हाळगडावर सज्जा कोठी आहे. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रांताचा कारभार पाहण्यासाठी ठेवले होते. छत्रपतींची गुप्त खलबते याच ठिकाणी चालत. याच पन्हाळगडावरती अष्टप्रधान मंडळातील लोकांनी संभाजी महाराजांना दोन वेळा विषप्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता. तसेच या ठिकाणी त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले होते. पन्हाळगडाच्या एका बाजूला भक्कम बांधकाम केलेला वाघ दरवाजा नजरेस पडतो. पन्हाळगडावर आपल्याला राजदिंडी पाहायला मिळते. राजदिंडी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातलेला त्यावेळी ज्या वाटेने गडाबाहेर गेले त्या वाट्याला राजदिंडी असे म्हणतात. विशाळगडावर जाण्यासाठी ही एकमेव वाट होती. पन्हाळगडावर एक मोठे तलाव आहे, त्याला सोमाळे तलाव असेही म्हणतात. पन्हाळगडावर बाराही महिने पाण्याची सोय व्हावी यासाठी दगडांमध्ये कुंड केलेला होता, त्याला नागझरी म्हणतात. सरकारातील धान्य गरजूंना दान केले जायचे, त्या स्थानाला धर्मकोठी म्हणायचे. पन्हाळगडावर शिवा काशीद यांचा पुतळा देखील आपल्याला पाहायला मिळतो. पन्हाळा किल्ला विविध शासक राजवंशाच्या प्रभावामुळे विविध वास्तुशैलीचे मिश्रण प्रदर्शित करतो. किल्ल्याचे मोक्याचे स्थान अंदाजे चाळीस चाळीस फूट उंचीवर असल्याने आजूबाजूच्या लँडस्केपचे विस्मयकारक विहंगम दृश्य प्रदान करते. तटबंदीमध्ये मोठमोठ्या दगडी भिंती, बुरुज आणि टेहळणी बुरुज आहेत, जे त्यांच्या लष्करी महत्त्वाचा दाखला देतात. तीन दरवाजा, अंधारबावडी, सज्जाकोठी, अंबरखाना, अंदरबाव, पराशर गुहा, धर्मकोठी, रेडे महाल, कलावंती महाल, महाराणी ताराबाई यांचा वाडा, सोमेश्वर मंदिर आणि वाघ दरवाजेची आकर्षक रचना ही किल्ल्यातील काही उल्लेखनीय वास्तुशिल्प रत्न आहेत. किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचा दरबार म्हणून काम केलेली सज्जा कोठी आणि अंबाबाई मंदिर, एक प्राचीन प्रार्थनास्थळ यासारखी ऐतिहासिक वास्तू देखील आहेत. ऐतिहासिक महत्त्वाव्यतिरिक्त पन्हाळा किल्ला हिरवळ आणि नैसर्गिक सौंदर्याने वेढलेला आहे, ज्यामुळे तो निसर्गप्रेमी आणि ट्रॅकर्ससाठी स्वर्ग बनला आहे.
तर मित्रांनो, पन्हाळा किल्ल्याला भेट देणे हा काळ आणि इतिहासाचा मनमोहक प्रवास आहे. हे भव्य वास्तू पाहण्याचा आदर्श काळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च दरम्यान हवामान आल्हाददायक आणि ट्रॅकिंगसाठी योग्य असते. किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व आणि स्थापत्यशास्त्रातील चमत्कारिक गोष्टींची माहिती देण्यासाठी स्थानिक मार्गदर्शकही तिथे उपलब्ध असतात. पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्राचा समृद्ध इतिहासाचा पुरावा म्हणून उभा आहे. स्थापत्यशास्त्राच्या भव्यतेच्या पलीकडे किल्ल्याचे नैसर्गिक सौंदर्य आणि चित्तथरारक दृश्ये त्यांचे आकर्षण वाढवतात. पन्हाळा किल्ल्याला भेट देणे ही केवळ भारतीयांच्या ऐतिहासिक वारसाची साक्ष देण्याची संधी नाही, तर निसर्गाशी जोडण्याची आणि त्याच्या प्राचीन भिंतींमधून प्रतिध्वनी करणाऱ्या शौर्य आणि शौर्याच्या कथांमधून प्रेरणा मिळवण्याची संधी देखील आहे. आपले अख्ख्या महाराष्ट्र, पूर्ण जगभर सगळे शिवप्रेमी आहेत, शिवभक्त आहेत. त्यामुळे इतिहासप्रेमी तुम्ही पण असाल तर, अनोखा अनुभव शोधत असाल तर, निसर्गप्रेमी असाल तर पन्हाळा किल्ला निशंकपणे तुमच्या प्रवासाच्या बकेट लिस्टमध्ये आला पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.